Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
चौधरवाडीत दोन गुलाल झालं लागोपाठ.
हा, बर, ठीक आहे.
आणि फायनल ह्याला ते तिसरी वेळा हॅट्रिक करताना आम्हाला वारगुळदारांनी फसवलं.
हम्म. हा,
म्हणजे फसवलंच. मग दुसऱ्या नाही नाही त्यांनी दुसरीकडे गेली.
काय म्हणजे काय फस जे वायदी दिल दर ठरली होती ते वायदी तुम्हाला दिल मग?
वायदी बिदी नाही काय आम्हाला. आम्ही आपलं निम निम बक्षीस वाटून घ्यायचो.
हा, होय, का बरं?
वायदी बिदी तसलं काय नाही. नाही नाही, वायदी घेतच नाही मुळात आम्ही. हा, नाही घेतच नाही.
होय, का घेत नाही का? होय,
आपल्याला बैल पुढे मिळाला पाहिजे.
बरोबर आहे की.
आता आपण वायदी घ्यायचो आणि आपल्याला बैल कोण द्यायचं? आपला एकच बैल आहे.
हा हा. बैलगाडा क्षेत्रामधील वायदीचं चर्चा भरपूर असते, वायदी भरपूर घेतात लोक, त्यात तुम्ही आता वायदी घेत नाही का बरं असं?
नाही ना, आम्ही वायदीच घेत नाही मुळात पहिल्यापासून.
होय.
अजून घेतली नाही. मागं लागले आता कालच्या मैदानावर किती वायदी, लाख रुपये घेऊन वायदी मागं लागला होता माणूस, तरी नाही म्हणलं.
होय. होय.
इकडं पायरा ठरला होता, त्या माणसाला 10-12 वेळा फोन गेलता तिकडे, पण ते बी नाही बदलला बिचार.
हम्म. हम्म. होय, म्हणजे बैलगाडा क्षेत्रात बी एकनिष्ठ लोक आहेत की ते बाबा शब्दाला पाळणारी किंमत देणारे लोक आहेत.
आहेत आहेत. नाही काय बाई लबाड बी आहेत की त्याच्यात.
होय, क्षेत्र लबाड आहेत, क्षेत्रात लबाड.
<laughs> नाही नाही, काय बाई लबाड बी ती
हा, क्षेत्रामध्ये लोक लबाड आहेत काही बाबा एकनिष्ठ आहेत, प्रामाणिक आहेत.
का आहे आहे तशी काय आहे त्या.
हा, काय बैलाबद्दल काय सांगाल, कसा आहे बैल?
बैल लय देवावानी बैल आहे निसताना.
होय, स्वभाव कसा आहे बैलाचा?
स्वभाव लय शांत.
होय.
फाटीव जरी गेला, एकदा उभा राहिला ना, किती गाड्या 2 तास उभा राहिला तरी पाय उचलणार नाही.
हं. हम्म, हम्म.
लय शांत बैल. सुट्टी डावीने पळतो आणि उजवीने पळतो.
कुठल्या खांदी पळतो काय?
पळले डावीने.
हा हा. सुट्टी मेकर कसं आता कसं तिथं?
सुट्टी मेकर चांगलं होतं,
होय, कसं झालं मैदानात गुलाल झाला तुम्ही, तुम्हाला आनंद कसा होता?
आम्हाला आनंद वाटला तिथं.
होय, आता येणारं पुसेगावचं मैदान आहे, त्यामध्ये मैदानामध्ये काय तयार?
चाललंय पायरा करायला चाललंय. हा, तयारी चालू आहे.
होय, तयारी चालू आहे का? काय असतं दररोजचं खुराक काय असतं?
खोराक काय डाळ आणि तो भरडा मकाचा
हम्म. होय, आणि दररोजचं दूध आहे.
आणि दुधही 5 लिटर रोज.
आणि कसं काय नियोजन असतं दररोजचं काय तुमचं?
नियोजन काय मका ही दुसरं नाही नियोजन काय मकाचं आणि दुसरं काय वाड्याशिवाय दुसरं काय काय मका आणि आपली कुटी.
होय, आतापर्यंत किती बैल तुमच्या इथं दावणीला होती आता?
अहो, आता पण हे पहिलाच बैल लाभलाय चांगला.
हा, ह्याच्या आधी कुठले कुठले बैल होते?
एक रामा होता आणि झलक.
हम्म. हा, आतापर्यंत किती मैदानात राहिला गुलाल हा?
बघा 5-6 मैदान झालं आमच्या गुलाल, 6 मैदान.
होय, कसा आहे बैलगाडी नाद कसा आहे?
बैलगाडी तर ज्याला पैशावाल्याची काम आहे ती बैलगाडी नाद करायला सुखाचं काम आहे.
होय.
आलत्या बालत्याचं काम नाही.
हा,
आता तुम्हाला तर माहिती वायदी किती घेतात किती नाही ती, तीच की म्हणून.
मोठे मोठे बैल भरपूर वाज घेतात, भरपूर खर्च होतो जाता यायला इकडे ते.
अहो एक मैदान खेळून आलं की 10-15 हजार पुरत नाहीत. गाडी बसू नाही तर न बसू.
हम्म. हम्म.
7, 10-12 पोर असतात माग, त्यांना ते खर्च करावा लागतो.
हम्म.
तर कोणी तू माग खर्च नाही केलं हा, तेच की आपल्या माग कोणी तू खर्च नाही केलं.
बरोबर आहे की. सगळं बघावं लागतं त्यांचं जेवणाचं वगैरे नियोजन. बरोबर आहे की.
10-15 हजार रुपये एका अड्ड्यावर खर्च खर्च होतोच.
जात्यात.
ते बैल उलाला तर राहू अगर ना राहू, पण ती खर्च करावा लागतो तेवढा.
ना राव. तेवढा करावाच लागतो खर्च.
असं विषय. नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज कोराळे खुर्द या गावामधील श्रीनाथ केसरी या फॉर्च्युनर मैदानाचा मानकरी या ठिकाणी गोविंदा बैल आहे. या गोविंदा बैलांनी बैलगाडा क्षेत्रातील ट्रॅक्टर हा विजेता घेतलेला आहे, विजय मिळवलेला आहे, गुलाल मिळवला आहे. या ठिकाणी आपण एक बैलगाडा क्षेत्रातील अग्रगण्य मोहिते फॅमिली आहे या ठिकाणी, असं नावाजलेलं गाव आहे, नाव आहे, यांची आपण मुलाखत घेणार आहोत. काय नाव, काय तुमचं नाव सांगा.
ना जनार्दन खोमने.
म्हणजे गोविंदा.
हाय, हाय.
बर, तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा.
जनार्दन खोमने.
होय, काय बैलाचं नाव काय तुमच्या?
गोविंदा.
होय, काय बैल आता फायनल तुमचा होता ह्याला श्रीनाथ केसरीला, तिकडे गेलता का तुम्ही मैदानावरती?
गेलतो की.
होय, बैलावर कुठला पेरा होता काय?
बैलावर ह्याचा आंबा यवतमाळचा फायर.
बाहेर. आता तुम्ही किती नंबरचा मानकरी राहिला काय?
आम्ही 5 नंबर राहिलो सर.
होय.
ट्रॅक्टरचा मानकरी.
हा, आता तुम्ही हे बैलगाड्या क्षेत्रात किती दिवसापासून आहे आज?
मला आता वर्ष झालं, पण हे 7, 8, 10 वर्ष आहे.
होय, कसा बैल कसा आहे हा?
बैल एकदम छान आहे.
हा, कुठल्या खांदी पडला काय?
दोन्ही खांदी बैल पळतोय.
होय.
डावीनी पळतो आणि उजवीनी पळतो.
ज्यावेळेस गुलालात राहिला बैल, कसा आनंद होता त्यावेळेस?
लय आनंद होता आम्हाला.
हा.